एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू एक झाड लाव मित्रा त्याला पाणी घालू मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू एक झाड लावू मित्रा त्याला कुंपण करू एक झाड लाव करू मोठे झाल्यावर फुले ओन भरू मोठे झाल्यावर फुले ओन भरू एक झाड लावू मित्रा त्याची निगा राखू एक झाड लावू मित्रा त्याची निगा राखू मोठे झाल्यावर त्याची गोड पळे राखू मोठे झाल्यावर त्याची गोड पैसा एक झाड लाऊ मित्रा त्याला रोज पाहू एक झाड लावू मित्रा त्याला रोज पाहू त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ